मराठी मनोरंजन विश्वाला लाभलेली एक सालस आणि गुणी अभिनेत्री म्हणजे alka kubal. त्यांनी कायमच मराठीचा मान राखला आणि संस्कारांची रुजवात केली. प्रसिद्धीच्या काळात alka kubal हे नाव इतकं गाजलं होतं की पायरी सोडून वागणं त्यांना सहज शक्य होतं, पण त्यांनी कायमच मर्यादा राखून काम केलं. एवढंच काय तर एक काळ असा होता जेव्हा बॉलिवूडलाही alka kubal या नावाची भुरळ पडली होती. त्यांनी ठरवलं असतं तर आज त्या सहज बॉलिवूडमध्ये पाय रोवू शकल्या असत्या. पण बॉलिवूडमधली एक गोष्ट त्यांना प्रचंड खटकली, ज्यामुळे संधी येऊनही त्या कधी तिथे फिरकल्या नाहीत. कदाचित त्यांनी दिलेलं कारण ऐकून तुम्हालाही त्यांचा हेवा वाटेल. चला तर मग जाणून घेऊया काय आहे आजची गोष्ट. अभिनेत्री alka kubal हे मराठी मनोरंजन विश्वातलं एक प्रचंड मोठं नाव. शेकडो हिट सिनेमे त्यांच्या नावावर आहेत. बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालणारे सिनेमे बनवण्यासाठी त्यावेळी निर्माते alka kubal यांना कास्ट करायचे. अलका म्हणजे घराघरातला चेहरा, प्रत्येकाला आपला वाटेल असा. alka kubal म्हणजे केवळ रडूबाईची भूमिका असं अनेक जण म्हणतात, पण खरं तर हा त्यांचा अवमानच आहे. त्यांनी कौटुंबिक सिनेमे, सोशिक नायिका केल्या खऱ्या, पण त्या पलीकडे alka kubal यांनी अनेक धाडसी भूमिकाही केल्या. एवढेच नाही तर त्या खऱ्या आयुष्यातही तितक्याच डॅशिंग आणि धाडसी आहेत. त्यांच्या कामाची पद्धत, अभिनय आणि त्यांच्या नावाला असलेलं वलय पाहून बॉलिवूड दिग्दर्शकांची पावलंही अलका यांच्याकडे वळत होती. पण अलका यांनी बॉलिवूडकरांना दुरूनच नमस्कार केला. असं करण्यामागे खास कारण होतं, ते म्हणजे मर्यादा आणि चारित्र्य. तेव्हा नेमकं काय घडलं होतं हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. माहेरची साडीनंतर अलका यांना अद्भुत यश मिळालं. पुढे सगळे सिनेमे जोरदार चालले. अलका हे नाव आता मराठीपुरतं मर्यादित राहिलं नव्हतं, तर हिंदीतही या नावाची चर्चा सुरू झाली होती. या अभिनेत्रीला घेऊन सिनेमा केला तर तो नक्कीच हिट होईल अशी अनेक निर्मात्यांना खात्री होती. अलकाताईंसाठी हा उमेदीचा काळ होता. त्यांनी मनात आणलं असतं तर त्या सहज बॉलिवूडमध्ये गेल्या असत्या, पण त्यांनी तिथे कधीही पाऊल ठेवलं नाही. त्या कायमच हिंदी मनोरंजन विश्वापासून लांब राहिल्या. याविषयी एका मुलाखतीत alka kubal म्हणाल्या होत्या, मला अनेक हिंदी चित्रपटांसाठी विचारलं गेलं, पण मी सर्व ऑफर नाकारल्या. विशेष म्हणजे माहेरची साडी चित्रपटानंतर मला अनेक हिंदी चित्रपटांच्या ऑफर मिळाल्या, मात्र मी कधीही त्यांना होकार दिला नाही. हिंदी सिनेमाचा विषय आला की मी विचारात पडायचे, कारण एक अभिनेत्री म्हणून मी स्वतःला संधी जरूर दिली आणि एक हिंदी सिनेमा करून पाहिला. मी धार नावाच्या एका हिंदी चित्रपटात पाहुणी कलाकार म्हणून भूमिका साकारली होती. यात मी एका पत्रकार मुलीच्या भूमिकेत होते. चित्रपटात ती भूमिका फारच महत्त्वाची होती. तेही या चित्रपटाचा दिग्दर्शक माझ्या सहकलाकाराच्या ओळखीचा असल्याने मी ती भूमिका केली होती. पण पुढे मी हिंदीतच करिअर करूया असं कधी विचार केला नाही, कारण भूमिका निवडताना मी कायमच तिची लांबी न बघता त्याची गरज बघते. ते पात्र चित्रपटात किती महत्त्वाचं आहे ते पाहते. आजवरचे सिनेमे तशाच धाटणीचे केले, पण हिंदीत ते शक्य झालं नाही. तिथली एक गोष्ट मला खटकली. हिंदी सिनेमा करायचा म्हणून त्या चित्रपटासाठी वाटेल तसे तोकडे कपडे घालायची आणि शरीर प्रदर्शन करण्याची माझी मुळीच तयारी नव्हती.
मला शरीर प्रदर्शन कधीच आवडलं नाही, म्हणून मी हिंदीपासून कायमच लांब राहिले. तसेच हिंदी सिनेमा नाकारण्याचं आणखीन एक महत्त्वाचं कारण यावेळी अलका यांनी दिलं. त्या म्हणतात, हिंदी चित्रपटात उगाचच छोटंसं पात्र साकारण्यापेक्षा मराठी चित्रपटात नायिका म्हणून भूमिका करणं केव्हाही चांगलंच असं मला वाटतं. मी दिग्दर्शक ज्योती स्वरूप यांच्या नया जहर नावाच्या एक हिंदी चित्रपटातही पाहुण्या कलाकाराची भूमिका केली होती, पण तो चित्रपट अजिबात चालला नाही. तो चित्रपट कधी आला आणि कधी गेला हे सुद्धा कोणाला कळलं नाही. त्यामुळे अशा भूमिका करून काहीही उपयोग नाही हे मला जाणवलं होतं आणि तिथेच मी हिंदीपासून दूर झाले. पुढे आपल्या प्रेक्षकांचं इतकं भरभरून प्रेम मिळालं की मी ठरवून टाकलं, हिंदी चित्रपटात अशा छोट्या भूमिका अजिबात करायच्या नाहीत. त्यावेळी alka kubal यांनी आपल्या करिअरविषयी केलेला हा विचार तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि लोकमत फिल्मीला सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा फक्त Lokmat Filmy.